वेळास श्रीवर्धन येथे गणपती उत्सव साजरा. प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी देखील रायगड जिल्ह्यातील वेळास आगर येथे श्रीगणेश जयंतीचे औचित्य साधून श्री गणपती उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बाप्पांचे पूजन व अभिषेक श्री अमोल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच पोथी वाचन समयी भजन सम्राट जीवन भाटकर, काशीनाथ लाड, बावा भाटकर, संतोष रहाटे, धोंडू नाईक, रवी झगडे असे अनेक भजन सम्राट सहभागी होते. याप्रसंगी वेळा सागर येथील सर्व महिलांनी महाप्रसाद बनविण्यासाठी आपले योगदान दिले. तसेच सत्यनारायण महापूजा व संगीत रजनी लहान मुलांची नृत्य स्पर्धा आयोजित केली होती. त्यावेळी लहान मुलांनी आपल्या लाडक्या बाप्पाच्या उत्सव प्रसंगी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. गणपती उत्सवासाठी श्रीवर्धन तालुक्यातील विविध गावातील भक्तगण मोठ्या प्रमाणात गणपती बाप्पाचे दर्शन व आशीर्वाद घेण्यासाठी आले होते. यावेळी वेळास गावातील सर्व ग्रामस्थांनी लहान थोरांनी एकत्र येऊन गणपती गजाननाची आरती केली. सदर गणपती उत्सव सोहळा आनंदात आणि उत्साहाने संपन्न झाला. सदर गणपती उत्सव सोहळा यशस्वी करण्यासाठी आशुतोष पाटील, रणजित मुरकर, मुकेश पाटील, नितेश तोंडलेकर, विकेश लाड, सुमित पेडणेकर, संकेत मुंडेकर, अजिंक्य भाटकर, सेजल पेडणेकर, शरवू तोंडलेकर, स्नेहल मुरकर, तृप्ती नाईक, गुलाब शिळकर, वनिता लाड, साक्षी रहाटे, नंदिनी खेरटकर आणि इतर मान्यवरांनी मेहनत घेऊन मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शविली. युवा सह्याद्रीच्या अधिकृत यूट्यूब चॅनलकरिता संपादक अरुण माळीसह आमचे पत्रकार संदेश पेडणेकर, वेळास आगर, तालुका श्रीवर्धन.
जय देव जय देव. शाळा पार्वती.